इनामाची भरली पेठ वाहती दाट मार्ग. अवघेची येती वाण अवघे शकून लाभाचे. अडचणी त्या केल्या धुरी देण्या उरी घेण्याच्या. तुका म्हणे जोडी झाली ते आपुली आपण. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज पंढरीचे वर्णन करताना अभंगात म्हणतात की, पंढरपूर हे भक्तांसाठी इनामाची भेट म्हणजे एक मौल्यवान भेटवस्तू आहे, जिथे भक्तांचे विविध प्रकारचे लाभ मिळतात. पंढरी क्षेत्र हे भक्तांना इनाम दिले आहे. तेथील सर्व मार्ग भक्तीने भरून वाहत आहेत. वारीमुळे खूप मोठी गर्दी झाली आहे. पंढरपूरला येणारे सर्व भक्त विविध प्रकारचे वाण म्हणजेच लाभ घेऊन परत जातात. मानवी जीवनाचे सार्थक करणारे चारही पुरुषार्थ स्वरूप या पेठेत विकसित झाले आहेत. त्याचा लाभ होण्याचे शुभ शकून होत आहेत. पंढरपूरमध्ये आल्यावर सर्व अडचणी दूर होतात. इथे कोणी लहान कोणी मोठा नाही, इथे कोणी गरीब कोणी श्रीमंत नाही. त्यामुळे भक्तांच्या सर्व समस्या दूर झाल्याने देणे घेणे सोपे झाले आहे. तुकाराम महाराज म्हणतात की, या पेठेतून येणाऱ्या भक्तांना आत्मज्ञान स्वरूपाचा लाभ होतो. आषाढी वारीला लाखो भाविक पंढरीचे दर्शन घेऊन भक्तिरसात न्हावून निघतात व त्यांचा उद्धार होतो. रामकृष्ण हरी.